Hello friends, welcome to my channel Daily Solution. आज आपण पाहणार आहोत phulpakharache mmanogat. Please like, share and subscribe. phulpakharache mmanogat. मी एक अतिशय नाजूक सुंदर फुलपाखरू आहे. माझे आयुष्य आनंदी आणि स्वच्छंदी आहे. मी बहुधा सुंदर सुंदर फुलांच्या बगीचात हिंडतो. मला फुलांमधील गोड मध चाखायला खूप आवडतो. रंगीबेरंगी फुलांशी माझे हितगुज चालते. माझ्या पंखांवर खूप सुंदर नक्षी असते. तुमच्यासारखी शाळेतली मुले कधीकधी मला पकडण्याचा प्रयत्न करतात. आम्ही खूप नाजूक असल्यामुळे आमचे पंख दुखतात. म्हणूनच तुम्हाला एवढेच सांगावेसे वाटते की आम्हाला लांबूनच बघा आणि आम्हाला फुलांवर स्वच्छंदीपणे फिरू द्या. आमचे सुंदर पंख हळूच जवळून बघा आणि आमच्यावर प्रेम करा. Thank you for watching video. Please like, share and subscribe.